नमस्कार मंडळी, मी सुतीक्ष्ण धोटे आपल्या ॲग्रिकल्चर लाईफ या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करते. मित्रो, सर्वत्रिक पाऊस जोरदार चालू आहे आणि ही सर्वात योग्य वेळ आहे की आता आपल्याला नुकसान भरपाईसाठी जे आपण एक रुपया हप्ता भरलेला आहे फसल विमा योजनेचा, त्यावरती आता आपल्याला कंप्लेंट किंवा क्लेम करण्याची योग्य वेळ आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघूया. लाईव्ह तुम्हाला व्हिडिओद्वारे आपण फॉर्म कसा भरायचा, क्लेम कसं करायचं हे दाखवणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघ राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती पोहोचेल आणि त्यांना या योजनेचा फायदा घेता येईल. तर आपण या व्हिडिओच्या आता समोर जाऊया.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारे आपल्याला क्रॉप इन्शुरन्सचं क्लेम करायचं आहे. तर ते जाणून घ्यायच्या आधी आपल्याला एक महत्त्वाची सूचना आहे की आपण क्लेम कितीही वेळा करू शकतो, म्हणजेच एकपेक्षा जास्त वेळा क्लेम आपण करू शकतो. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की कशा प्रकारे आपल्याला क्लेम करायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवरून crop insurance नावाचं ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. त्यानंतर ते इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला क्रॉप इन्शुरन्समध्ये क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपण प्रधानमंत्री पीक विमा योजना या ॲपमध्ये येणार त्यापैकी त्यावेळेस आपल्याला चार ऑप्शन्स दिसणार. त्यापैकी मी सध्या इथं माझ्या मोबाईलवरती आधीच भाषा निवडलेली आहे. तुम्हाला जर मराठी भाषा हवी असेल तर चार नंबरचा ऑप्शन जे येणार आहे त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं मराठी भाषेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर आपली जी ॲपची भाषा आहे ही मराठीमध्ये ट्रान्सफर होईल. त्यानंतर आपल्याला तीन नंबरचं जे ऑप्शन आहे नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पाच ऑप्शन आपल्यासमोर येणार आहे. त्यापैकी जे तिसरं ऑप्शन आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे पीक नुकसान म्हणून. त्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन आपल्यासमोर येणार, एक पीक नुकसानाची पूर्वसूचना व दुसरं पीक नुकसान सद्यस्थिती. त्यापैकी पहिल्या ऑप्शनद्वारे आपल्याला कंप्लेंट करायची आहे, त्यामुळे पीक नुकसानाची पूर्वसूचनावर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला आपला जो पण मोबाईल नंबर असेल तो इथं टाकायचा आहे. तर आपण मोबाईल नंबर टाकूया आणि त्यानंतर आपल्याला इथं ओ टी पी येणार आणि तो ओ टी पी आपल्याला इथं प्रविष्ट करायचा आहे. ओ टी पी जो पण येणार आपल्या मोबाईलवर येणार. त्यानंतर आपल्याला ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला योजनेची निवड करायची आहे. ती योजनेची निवड करताना आपल्याला आधी हंगाम विचारण्यात येणार, तर हंगाम सध्या खरीप निवडायचा, वर्ष दोन हजार चोवीस. त्यानंतर योजना जी आहे ती आपली प्र प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे, त्यामुळे त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला राज्य निवडायचं आहे, तर राज्य महाराष्ट्र हे राज्य आपल्याला यामध्ये निवडायचं आहे आणि त्यानंतर निवडा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जो आपला नोंदणीचा स्रोत आहे सहसा हा सी एस सी सेंटरच असतो, त्यामुळे तीन नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे का, तर आपल्याला हो करायचं आहे. आणि ते झाल्यानंतर आपल्याला इथं आपला अर्ज क्रमांक म्हणजे पॉलिसी क्रमांक आपल्याला इथं टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर यशस्वी बटनावर क्लिक करायचं. हे झाल्यानंतर आपला इथं पॉलिसी क्रमांक येणार, त्या पॉलिसी क्रमांक इथं चौकोनावर क्लिक करायचं. त्यानंतर आपला पॉलिसी सर्व इथं आपल्यासमोर येणार आहे. त्यानंतर जो पण आपल्याला ज्या पिकाबद्दल आपल्याला क्लेम करायचा आहे त्या पिकावर आपल्याला क्लिक करायचं. सध्या आपल्याला इथं सोयाबीनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्या सोयाबीनवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला एक घटना नोंदवा, म्हणजे कशा प्रकारे घटना झाली त्याचा विस्तृत आपल्याला इथं आढावा द्यायचा आहे. तर सर्वात आधी घटनेचा प्रकार, एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे आपल्याला इथं की सध्या पाण्याची स्थिती आहे, त्यामुळे आपण ॲनिमल अटॅक किंवा क्लाउड किंवा हेलस्ट्रॉम किंवा बाकी हे पर्याय आपण इथं निवडू शकत नाही. निवडले तर आपल्याला त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे निवडताना एक्सेस रेनफॉल हा सर्वात चांगला ऑप्शन आहे, त्यामुळे एक्सेस रेनफॉलवर क्लिक करा. त्याच्यानंतर घटनेचा दिनांक, याच्यामध्ये आपल्याला मी आधी म्हटलं होतं की कोणती चूक करायची नाही, तर सगळ्यात मोठी आपण चूक करू शकतो की दिनांक कोणता टाकायचा. तर त्यावेळेस आपल्याला ध्यान ठेवायचं की बहात्तर तासाच्या आधी आपल्याला ही घटना नोंदवायची आहे, तर आपण कालची दिनांक आपण इथं नोंदवू शकतो किंवा आजचा पण आपण करू शकतो. इथं माझ्या इकडे काल पाणी आलं होतं, त्यामुळे मी सव्वीस सप्टेंबर ही दिनांक निवडणार आहे. त्याच्यानंतर घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा काय होता, तर आता इथं ध्यान देण्यासारखी गोष्ट आहे, कारण की जर आपण सद्यस्थिती म्हणजे आपण सप्टेंबर महिन्याच्या शेवट आहोत, यावेळेस जर आपण कट अँड स्प्रेड हे ऑप्शन निवडला तर याचा अर्थ असा होतो की आपलं हे क्रॉप, परंतु आपलं क्रॉप सध्या स्टँडिंग आहे. शासनाच्या नियमानुसार एक ऑक्टोंबर ते पंधरा ऑक्टोंबर हा कालावधी हा कालावधी जो असतो तो काढणीचा असतो. त्यामुळे सद्यस्थितीत तुम्ही कट आणि स्प्रेड हा ऑप्शन निवडू नका. जर आपण आता कट आणि स्प्रेड जर ऑप्शन निवडला तर सध्या जे शासनाचा पंचवीस टक्के विमा देण्याची पंचनामे चालू आहे त्यामध्ये आपल्याला कन्सिडर करण्यात येणार आहे, ना की आपल्या या क्लेममध्ये कन्सिडर करण्यात येणार आहे. त्यामुळे सहसा स्टँडिंग क्रॉप सध्या निवडा, कारण की आपल्याला दोन टप्प्यामध्ये सुद्धा आपल्याला क्लेम करता येते. त्यामुळे पहिला ऑप्शन मी इथं क्ले स्टँडिंग क्रॉप निवडणार आहे. त्यानंतर जी आपण इथं आहे ही शंभर टक्के नुकसान भरपाई आपल्याला इथं झालेली आहे आपली. ठीक आहे, जर आपल्याला शेरा द्यायचा असेल तर आपण इथं एक्सेस रेनफॉल म्हणून इथं आपण शेरा देऊ शकतो, किंवा तुम्हाला जर विस्तृत वर्णन करायचं असेल तर ते सुद्धा आपण इथं टाकू शकतो. त्यानंतर आहे अपलोड फोटो. आपल्याला फोटो अपलोड करणे अनिवार्य आहे, त्यामुळे आपल्याला फोटोवर क्लिक केल्यानंतर आपला फोटो आपल्याला इथं क्लिक करायचा आहे. कॅमेरा या ऑप्शनमध्ये क्लिक करून आपल्याला आपला जो पण क्रॉपचा फोटो असेल ते फोटो आपल्याला इथं काढायचा आहे आणि फोटो फोटो काढल्यानंतर आपण ते अपलोड करू शकतो यशस्वीरित्याने. माझा इथं आपण फोटो याद्वारे आपण अपलोड करू शकतो. तर आपला फोटो इथं अपलोड झालेला आहे. त्यानंतर आपण आपल्याला इथं फोटो अपलोड करायचा आहे. आपल्याला जो पण फोटो काढायचा आहे तो आपण फोटो इथं काढू शकतो.
आता आपला फोटो अपलोड झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला सादर करा ह्या ऑप्शन इथं निवडायचा. आता सादर केल्यानंतर आपल्याला एक डॉकेट I D इथं जनरेट होणार आहे आणि ती डॉकेट I D आपण त्याचा एक तर स्क्रीनशॉट काढून ठेवा, नाही तर आपली जी पावती आहे पर्यंत फसल विमा योजनेची त्यावरती डॉकेट I D म्हणून लिहून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस पंचनामे करायला इन्शुरन्स कंपनीचे जे पण लोक येणार आहेत त्यांनी जर डॉकेट I D मागितला तर त्यावेळेस आपली तारंबळ उडायला नको. तर अशा प्रकारे आपण हा फॉर्म भरू शकतो.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे आणि आपलं क्लेम कंपनीला सादर करायचा आहे. तुमच्या भागामध्ये जर पाणी पडलेलं असेल तर बहात्तर तासाच्या आतमध्ये आपण ही कंप्लेंट करू शकतो, जेणेकरून आपली क-, कंप्लेंट ही मान्य केल्या जाते. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ आपण इथं संपवू. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सोबतच तुमच्या विविध शेतकरी ग्रुपवर हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून सर्वांना याची माहिती होईल. धन्यवाद.